माननीय एकनाथजी शिंदेंच्या सोबत असतील किंवा मग आता त्यांना सोडून त्यांनी स्वतंत्रपणे प्रहारचा उमेदवार जरी दिला असेल तरीही त्यामागे ही भूमिका आहे. आणि खासदारांकडून लोकांना अपेक्षित आहे, ते कुठल्याही एका इव्हेंटसाठी खासदार नसतो.
ह्या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. सध्या आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी नयनाताई आहेत. ताई, तुमचं स्वागत आहे Lokmatमध्ये. कालपासनं पुन्हा एकदा तुम्ही या राजकारणात सक्रिय झाले आहात. खरं तर गेल्या काही दहा वर्षांचा जो काळ आहे तुम्ही या राजकारणापासून लांब राहिल्या, राजकीय गोतावळ्यात आहात तुम्ही, मात्र प्रचारापासून तुम्ही लांब होत्या. मागील दोन निवडणुकांमध्ये सुद्धा तुम्ही बच्चूभाऊंच्या प्रचारात नाही दिसल्या आणि आता असं काय वाटलं तुम्हाला की या प्रचारामध्ये लोकसभेच्या रिंगणात तुम्ही उतरायचं आणि दिनेश बुब यांचा प्रचार करायचा, नेमकं काय कारण आहे?
राजकीय प्रचारात मी नव्हती ही गोष्ट पूर्णतः खरी नाही. आमचं लग्न झालं तेव्हा पहिली लोकसभा दोन हजार चारमध्ये राहिली. दोन हजार चारपासनं मागील वीस वर्षामध्ये मी नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा या सर्वच निवडणुकांसाठी प्रचारसभा घेतल्या. कारण हा काही कुठलाही राष्ट्रीय पक्ष नाही, त्यामुळे आमच्या प्रचारासाठी कुठले बाहेरचे नेते येत नाही, म्हणून कार्यकर्ता आणि मतदार हाच आमचा प्रचारक असतो. मागील विधानसभेत मी तुलनेनं कमी सभा घेतल्या आणि प्रचाराच्या व्यतिरिक्तही निवडणुकांमध्ये अनेक आघाड्यांवर काम करायचं असतं. त्यामुळे यावेळी असं होतं की कार्यकर्त्याची तयारी चांगली होती, परंतु मग एक भूमिका अशी आहे की बच्चू कडूंची जी भूमिका आहे ही शेतकरी, शेतमजूर, वंचितांसाठीची भूमिका आहे आणि हा लढा करताना सर्वांचं योगदान त्याच्यामध्ये महत्त्वाचं असतं, म्हणून मी यावेळी एक काल पहिली सभा घेतली.
म्हणजे एकूणच हा जो लढा आहे, या लढ्यामध्ये भाऊ एकटे पळायला नकोत असं असं सुद्धा तुम्ही तुमच्या भाषणात म्हटलेलं आहे, म्हणून मी या प्रचारात उतरलेले आहे. काय झालं की अमरावती जिल्ह्यात एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जेव्हा सुदाम काका होते त्यावेळी आपला गिरू आपला चुना आणि सुदाम काकांना निवडून आणा असा एक नारा प्रसिद्ध झाला होता. त्यानंतर तोच फॅक्टर दोन हजार चारच्या निवडणुकीत जेव्हा भाऊ उभे होते, भाऊंचा अत्यल्प मतांनी तेव्हा पराभव झाला होता. काय वाटतं आता ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रहारचा फॅक्टर अमरावतीमध्ये चा चालू शकेल?
दोन हजार चारशी बच्चूजींची लोकसभेची निवडणूक ही खरं तर अभूतपूर्व अशी निवडणूक होती. सामान्य माणसाचा काय जिव्हाळा असू शकतो आणि एखादा सच्चा कार्यकर्ता जेव्हा तळमळीनं उभा राहतो तेव्हा लोकसमूह त्याच्यासाठी कशा पद्धतीनं आपला प्रतिसाद देतो याचा एक अतिशय रोमहर्षक अनुभव म्हणजे दोन हजार चारची लोकसभा होती. आणि त्यावेळी जो काही एक बारा तेरा हजारांनी पराभव झाला, खरं म्हणजे ती मतं त्या पराभवाची मोजण्यासारखी सुद्धा नव्हती. परंतु यावेळी अमरावतीचा सुज्ञ सर्व मतदार त्यावेळचं ते शल्य धुवून काढेल आणि यावेळी ती यशाची खात्री आहे असं वाटतं.
या राज्याच्या राजकारणात गेल्या पाच वर्षाचा काळ जो आहे तो सर्वात अस्थिर काळ ठरलेला आहे आणि या काळात बच्चू कडूंची भूमिका खूप महत्त्वाची ठरली. सुरुवातीला ते महाविकास आघाडीसोबत होते, त्यानंतर ते शिंदेंसोबत त्यांनी गुवाहाटी गाठली आणि पुन्हा एकदा अमरावती लोकसभेमध्ये त्यांनी सत्तेविरोधात बंड केलं, त्यांचा उमेदवार दिला. एकूण या प्रक्रियेकडे तुम्ही कसं पाहता किंवा हे जे निर्णय भाऊ घेतात तेव्हा घरात तुमचे काही त्यांची चर्चा होतात, तुमचं काही ते मार्गदर्शन घेतात किंवा तुम्हाला काही सांगतात असं काही?
त्यांची जी भूमिका आहे, हे प्रहारचं जे संघटन आहे हे मूलतः समाजकार्यातून उभं झालेलं संघटन आहे आणि मग सामान्य माणूस जेव्हा या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होईल, ज्याला सामान्य माणसाच्या प्रश्नाची जाण आहे, त्यावेळी तो सामान्य माणसाच्या हिताच्या निर्णयाकडे त्याचा कल राहील आणि त्यासाठी कोणीतरी त्याला दाद मागण्यासाठी एक प्रतिनिधी असावा. या भूमिकेतून प्रहार समाजकारणातून राजकारणाकडे गेला. कारण राजकारणाकडे उपेक्षित क्षेत्र म्हणून आम्ही पाहत नाही. समर्थ रामदास असं म्हणतात की धर्मानंतर दुसरं महत्त्वाचं क्षेत्र कोणतं असेल तर ते राजकारण आहे, कारण महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय त्या ठिकाणी होतात. म्हणून तळमळीची, लोकहितार्थ, लोककल्याणाचा विचार करणारी माणसं असली पाहिजे आणि बच्चूजींची आणि प्रहारच्या कार्यकर्त्याची सुरुवातीपासून ही भूमिका आहे. राजकारणामध्ये एकूणच महाराष्ट्राचं नाही एकूणच देशाचं राजकारण आपण पाहिलं तर आता या प्रकारचं झालेलं आहे आपल्याला दिसेल. परंतु या सर्व बदलण्याच्या मागे सुद्धा जी भूमिका आहे ती स्थिर भूमिका आहे आणि ती भूमिका अशी आहे की कोणत्याही पक्षाला समर्थन दिलं किंवा कोणाच्याही सोबत असलो तरी ज्या मतदारांनी आपल्यावर विश्वास ठेवून ज्या लोकांनी आपल्याला या महत्त्वाच्या सभागृहामध्ये आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी मांडलं आहे त्यांचा पक्ष कुठं सुटता कामा नये, ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून ते माननीय एकनाथजी शिंदेंच्या सोबत असतील किंवा मग आता त्यांना सोडून त्यांनी स्वतंत्रपणे प्रहारचा उमेदवार जरी दिला असेल तरीही त्यामागे ही भूमिका आहे. कारण खासदार हा जो लोकप्रतिनिधी आहे याचं क्षेत्र अत्यंत व्यापक आहे. खासदारांना करण्याच्या गोष्टी अतिशय मोठ्या आहे आणि ज्यावेळी देशाच्या संसदेमध्ये सहा विधानसभा क्षेत्र एका खासदाराच्या लोकसभा क्षेत्राच्या अंतर्गत येते, एवढ्या मोठ्या लोकसमूहाचं प्रतिनिधित्व जर एखादा लोकप्रतिनिधी करतो आहे तर त्याची संवेदना पहिली जागी असली पाहिजे. दुसरं, त्याला सामान्य माणसाच्या प्रश्नांची जाण असली पाहिजे. कारण इथला जो सगळा वर्ग आहे हा शेतकरी आहे, शेतमजूर आहे, वंचित आहे. म्हणजे भांडे घासणारी स्त्री असेल, रस्त्याच्या बाजूला बसून बूट पॉलिश करणारा असेल किंवा एखादा दिव्यांग असेल, गरिबीमुळे न शिकू शकणारा पण होतकरू विद्यार्थी असेल, ज्याच्याजवळ स्वतःच्या मुलीचं लग्न करण्यासाठी काही तरतूद नाही असा हतबल झालेला बाप असेल, या सर्वांचं मिळून लोकप्रतिनिधित्व करण्यासाठी अशा प्रकारच्या विचारधारेचा एक प्रतिनिधी असणं आवश्यक आहे. आणि म्हणून प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मिळून बच्चूजींच्या नेतृत्वामध्ये ही भूमिका घेतली आहे. ती त्यांच्या मूळ भूमिकेपेक्षा कुठेही विरोधी नाही आहे.
आज तुम्ही लोकसभेच्या प्रचारात उतरलेले आहात. आता लोकसभेचे जे विद्यमान खासदार होते त्यांचा हा मागचा पाच वर्षाचा जो काळ होता त्याकडे तुम्ही कसं पाहता?
मागल्या वेळी त्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवार होत्या, त्यावेळी त्या भाजप विचारधारेच्या विरोधामध्ये होत्या. खरं म्हणजे या पद्धतीनं पक्ष बदलणं ही गोष्ट राजकारणामध्ये फार मोठी जरी मानली जात नसेल तरी ज्या लोकांनी तुम्हाला बळ दिलं आहे, जे लोकांनी तुमचं पाठराखण केलं आहे, त्यांच्यासाठी तुम्ही तुमची भूमिका सिद्ध करणं हे फार आवश्यक असतं. आणि खासदारांकडून लोकांना अपेक्षित आहे, ते कुठल्याही एका इव्हेंटसाठी खासदार नसतो. तर तुम्ही जर एवढ्या मोठ्या लोकसमूहाचं प्रतिनिधित्व करताय तर तुम्हाला व्यापकपणे या सगळ्या गोष्टी समजून घेता आला पाहिजे. तो तुमचा आवाका असला पाहिजे आणि तुमची बांधिलकी ही या लोकसमूहासाठी असली पाहिजे, हे लक्षात घ्या. मार्ग वेगवेगळे असू शकतात, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण ही गोष्ट सिद्ध करू शकतो, पण आपली मूळ भूमिका ही लोकांची बांधिलकी ही असली पाहिजे. आणि मागील खासदारांना मला असं वाटतं की ते राखता आलं नाही आहे.
काय अपेक्षा आहेत तुम्हाला खासदाराकडून? म्हणजे इथं खासदार निधी अंतर्गत काय कामं झाली पाहिजे, जिल्ह्यात कोणता नेमका विकास घडला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
मेळघाटचा प्रश्न आहे. अशी अनेक गावं अजूनही आहे की गरोदर स्त्री असेल आणि बाळंतपणासाठी तात्काळ जायचं असेल तर तिच्यासाठी कुठल्याही प्रकारचं वैद्यकीय सुविधा अजूनही उपलब्ध नाही आहेत. असं बऱ्याचदा होतं की आमच्या आदिवासी बायांची बाळंतपणं कुठं कुठं जातानाच रस्त्यात होतात. अजूनही मूलभूत प्रश्न आहे, देशाच्या अमृत महोत्सवी वर्षातसुद्धा वीज पोचली नाही आहे. पाण्याचा प्रश्न आहे, चिखलदऱ्यासारखं इतकं मोठं ठिकाण आहे जिथं पावसाळ्यानंतर पाण्याचं खूप मोठं दुर्भिक्ष असतं. आणि आदिवासींना फक्त तुम्ही एक मतदार म्हणून निवडणुकीच्या तोंडाला सर्वजण तिथं जात असाल तर हे अतिशय मोठी चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला खासदार म्हणून हा लोकसभा अमरावती लोकसभा मतदार क्षेत्र खूप आहे. मला असं वाटतं जसं कुंभाराचं काम असतं, त्याच्या मडक्याला एक हात आतून असतो आणि एक हात बाहेरून असतं, त्याप्रमाणे या लोकप्रतिनिधींनीसुद्धा भौतिक सुविधा त्यांच्या लक्षात आल्या पाहिजे. वीज, पाणी, घरकुलाचे प्रश्न हे तर अतिशय महत्त्वाच्या क्रमानं सोडली पाहिजेत. दुसरी गोष्ट आहे रोजगाराचा प्रश्न असेल, रोजगारासाठी सर्वांना नोकऱ्याच देता येतील असं शक्य नाही, परंतु मी जसं म्हटलं की आतला हात जो आहे हा युवकांच्या मनामध्ये उमेद जागवणारा असला पाहिजे. कुठेतरी त्यालाही त्याचा रोजगार मिळवण्यासाठी त्याच्यापर्यंत प्रेरणेच्या रूपात पोहोचता आलं पाहिजे. खरं म्हणजे जादूची कांडी फिरवल्यासारखं हे दोन वर्षात होईल असं नाही, परंतु लोकप्रतिनिधी जर याच्यासाठी बांधील असेल, त्याच्या डोक्यामध्ये जर या गोष्टी असतील तर अनेक प्रयत्न किमान सुरू होऊ शकतात. तिसरी ग्रो गोष्ट आहे की स्त्रियांच्या आरोग्याचा प्रश्न आहे आणि वाढणारं व्यसनाचं मो फार मोठं प्रमाण आहे. पाण्याचा प्रश्न आहे, या पद्धतीची काही शाश्वत कामं व्हायला पाहिजे. शिक्षण आणि आरोग्य ज्या सामान्य माणसांजवळ मोठ्या शाळेची फी भरण्यासाठी पैसे नाही त्यांची मुलं फक्त मराठी माध्यमाच्या शाळेत शिकतील. मराठी माध्यमातून शिक्षण झालं पाहिजे. मातृभाषेतल्या शिक्षणाला संपूर्ण जगातील शिक्षण तज्ज्ञांनी मोठं महत्त्व दिलं आहे. आणि मग या शाळा बलस्थान बनली पाहिजे की गरीब माणसाचं लेकरूसुद्धा त्याच गुणवत्तेचं शिक्षण घेऊ शकलं पाहिजे ज्या प्रकारे श्रीमंताची लेकरं मोठमोठ्या शाळांमध्ये घेतात. कारण लेकरू सारखं आहे, त्याचा हक्क सारखा आहे. आणि लोकप्रतिनिधीनं शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टीमध्ये व्यापक विचार केला पाहिजे, त्या पद्धतीचे सगळे सोर्सेस उपलब्ध केले पाहिजे, त्या त्या क्षेत्रातील ज्ञानवंतांशी तज्ज्ञांशी चर्चा केल्या पाहिजेत. आणि या पद्धतीनं जसं छत्रपती शिवरायांनी केलं की एकीकडे त्या रयतेला कुठंतरी उर्मी दिली, स्वराज्यासाठी उभं राहण्याची चेतना त्यांच्या मनामध्ये हे केली आणि दुसरं त्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नये म्हणून एक फळीसुद्धा उभी केली. या प्रकारचं खासदारकीचं लोकप्रतिनिधीचं हे काम दोन्ही बाजूनं झालं पाहिजे, हार्डवेअरसारखं आणि सॉफ्टवेअरसारखं.
आज तुम्ही प्रचारात उतरलेले आहात, एकूण लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय किंवा लोकांच्या म्हणजे लोकांमध्ये तुम्ही मिसळलेले आहात, लोकांच्या नेमक्या भावना काय आहेत सध्या आणि प्रतिसाद कसा मिळतो लोकांचा?
प्रतिसाद उत्तम आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर प्रहारच्या जेवढ्या सभा जर आपण पाहत असाल तालुका ठिकाणावर होणाऱ्या, काल चांदूर बाजारची सभा अतिशय उत्स्फूर्त होती. हे कुठेतरी जबरदस्तीनं आणलेली लोकं नाहीत. आणि हा जो संघर्ष आहे हा मागच्या पस्तीस वर्षांपासूनची या ग्रामीण भागामधली ही चळवळ आहे. त्यामुळे लोक लोकांच्या म मानी मानसी रुजलेल्या ही कार्यकर्त्यांची मेहत मेहनत आहे. आज प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता स्वतः उन्हातान्हात काम करतो आहे, त्यामुळे प्रतिसाद उत्तम आहे, सकारात्मक आहे. आणि यावेळी आम्ही एक आश्वासक उमेदवार ज्याच्यापर्यंत आपल्याला पोहोचता येईल आपलं काम करून, असा एक प्रतिनिधी, आश्वासक चेहऱ्याचा प्रतिनिधी. आणि दिनेश बूब मुळात कार्यकर्ता माणूस आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे. अनेक वर्षांपासून ते रक्तदानाच्या रुग्णसेवेच्या याच्यामध्ये काम करतात. इरविन आणि डफरीनसारख्या याच्यामध्ये ते अनेक वर्षांपासून अन्नछत्र चालवतात की रुग्णांच्या सोबत आलेले जे काही नातेवाईक असतील त्यांची गैरसोय होऊ नये. आणि दिनेश बूबची उमेदवारी आणि प्रहारचा पक्ष हा खरं म्हणजे एक दुग्ध शर्करा योग योग आहे. तर लोक उत्साही आहे, प्रतिसाद चांगला आहे आणि यशाची खात्रीसुद्धा लोकांच्या या प्रतिसादामध्ये दिसते.
तर या होत्या नयनाताई Bachchu Kadu. अवकाश बोरसे, Lokmat डिजिटल, अमरावती.